तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ लोखंडे आज देवगाव रंगारी या गावी आलेलो आहे. आपण गोरख चोत्रे त्या सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे. काही दिवसापूर्वी आपण घेवडा French beans या पिकासाठी आपण आपले जैविक औषध दिले होते, सॉईल केअर सनगार्ड आणि जीवाणू किट. तर त्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे, आपण बघू शकतो. हे बघा सर, इकडे करा बरं कॅमेरा. बघा फुटवा जबरदस्त आणि पहिला तोडा त्यांचा कमीत कमी 2.5 ते 3 क्विंटलचा झालेला आहे. जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि क्वालिटी पण एवढी जबरदस्त आहे, या पद्धतीनं बघू शकता. हे बघा, खूप जबरदस्त रिझल्ट आहे. तर ज्या पद्धतीनं आपण त्यांना दिलं आहे, त्यांचे बंधू आहे इथं. सर, मला सांगा, त्यांना जे दिल्यानंतर आता सर तर नाही इथं, पण रिझल्ट कसा आला?
रिझल्ट भरपूर भारी आला आणि औषध खूप मस्त काम केलं आणि ग्रीन टी लई जबरदस्त आली सर औषध घेतल्यापासून.
ग्रेनरी टिकून आहे. हां बघा, ग्रेनरी
आणि एकदम म्हणजे पानं बिणं एकदम क्लिअर आहे. औषध म्हणजे एकदम रिझल्ट आला. तेव्हा तुम्ही जे औषध दिलं ना त्याचं भारी एकदम हे झालं, एकदम मस्त प्लॉटला ग्रीन टी राहील सर.
क्वालिटी पण बघू शकतो आणि सेटिंग पण खूप जबरदस्त झाली या प्रकारे बघू शकतात. आणि ग्रीन शेतकरी म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आपले जे जैविक औषध देत असतो शेतकऱ्यांना, त्याचा फायदा पुरेपूर शेतकऱ्यांना फायदा होत असतो. आणि महत्त्वाचा आहे केमिकल प्लस जैविक, म्हणजे केमिकल कमी प्रमाणात वापरायचं आणि काही प्रमाणात जैविक वापरलं तर त्याचा रिझल्ट जबरदस्त येणार आहे सर. तर सर, तुमचं काय मत आहे की शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, वापरायला पाहिजे ना, लय भारी जबरदस्त थांबलं आपल्याला रिझल्ट आले, लय जबरदस्त रिझल्ट आले आपल्याला.
आणि बघा, घेवडा बीनचे भाव पण चांगले आहे सध्या. मला वाटतं 50 ते जागेवर 50 ते 60 रुपये किलो असा भाव चालू आहे.
नाही, 70 रुपये किलो गेला ना.
जागेवर 70 रुपये किलो गेला. बघा सर, ज्या पद्धतीने एवढं जर उत्पन्न निघतंय तर शेतकऱ्यांना फक्त आपण काय करतो सर, मातीवर काम करतो. मातीमधली जे बुरशी कंट्रोल झाली तर सगळं कंट्रोल होऊ शकतं. ज्या पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे तर सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारे जर उत्पन्न घेतलं आणि जैविक औषधं आणि केमिकलची जर सांगड घातली तर प्रॉपर पद्धतीनं नियोजन केलं तर जबरदस्त रिझल्ट येऊ शकतो. आणि शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की कुठलंही बुरशीनाशक जमिनीतून देऊ नये, कारण की जमिनीतून हे बुरशीनाशक देण्यासाठी नसतं, हे असतं फक्त फवारणीसाठीच असतं. तर शेतकरी याच्यामुळेच काय होतं, जमिनीमध्ये कडकपणा वाढतो आणि जमिनीत बुरशी वाढते आणि तुमचा जे झाडांना जे मुळ्या वाढण्याची संख्या असते ती कमी होऊन जाते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बुरशीनाशक देऊ नये, जैविकच औषधं वापरा शक्यतो. जबरदस्त असा फायदा होतो आणि रिझल्ट येतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.